हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी पुन्हा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. तर हा लग्नाचा दुसरा पार्ट आहे, कारण खूप मोठा व्हिडिओ झालेला झाला असता म्हणून मग दोन पार्ट केले. तर आहे ना पहा, आता ही संध्याकाळची लग्न लागण्याची वेळ आहे. तर सातच्या सातचं लग्न आहे, म्हणजे लायटिंगमध्ये वगैरे खूप छान असं लग्न आहे, त्याच्यामुळे रात्रीची नाईटची लग्न होतात. तर छान हॉल वगैरे सजवला आहे, खूप छान असं मोठं स्टेज वगैरे आहे आणि हॉल पण खूप मोठा आहे. तर पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्ही तुम्हाला मी दाखवलेलंच आहे. तर त्यावेळेस सब म्हणजे ज्या सात फेरे घेतले जातात ते, तर त्यानंतर ह्या पोटल्या पहा इथं दिल्या होत्या अक्षतासाठी. तर आता थोड्याच वेळात लग्न लागेल आणि मग लग्न लागल्यानंतर पुन्हा म्हणजे जेवण आहे, दुपारचं म्हणजे जेवण झालेलं आहे. तर आता जवळजवळ असंच म्हणजे असेच लग्न होतात आणि खेड तालुका म्हटलं की असेच लग्न रात्रीचीच नाईटला लग्न असतात. तर तशी जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यात असं जास्त होत नाही, ती लग्न वेळेतच लागतात. आणि ह्यांचा आधी साखरपुडा झाले असल्यामुळे फक्त हळद होती, तर हळद वगैरे झाली, आता लग्न लावायचा टाईम आला आहे. तर आता छान नवरदेव परण्या निघालाय, तर ते ना मस्त त्यांची वाजत गाजत आता येतील. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा किती छान नवरी मस्त तयार होऊन आलेली आहे, छान दिसत आहे नवरी, मस्त असं मेकअप वगैरे आहे. तर छान नवऱ्यांचा आता खूप छान छान लूक येतात, मस्त दिसतात. तर त्यानंतर पहा खूप लोक आहेत. तर नंतर ड्रोन शूट पण चालू केलं होतं. तर ड्रोन शूट वगैरे आता सगळीकडंच असतं, फोटोशूट फोटो आता पहिल्यासारखं काही राहिलं नाही. तर पहिल्यांदा आहे ना चार चार दिवस लग्न चालायची, पण म्हणजे इतकं हे असायचं ना, तर आता तसं नाही आहे. तर आहे ना एकाच दिवसात सगळे कार्यक्रम हे केले जातात आणि अगदी छान पद्धतीने होतात. तर भरपूर असे लोकं आहेत. तर छान असे नवरा नवरी आता विवाह बंधनात अडकणार आहेत, खूप छान हे हे असतं. त्यानंतर आता चाललेत स्टेजवर, तर थोड्याच वेळात लग्न लागल मस्त. तर लग्नाचं पण थोडं थोडं शूट घेतलेलं आहे. तर खूप छान नवरीची अशी साडी आहे ही नऊवारीमध्ये, हळदीला पण तीच होती. आणि पहा मस्त ह्या ह्याच्यामध्ये नवरीचं आगमन झालेलं आहे. तर छान अशी ही दारुकाम आहे. तर याला फटाके पण बोलतात आणि दारुकाम पण म्हटलं जातं. तर त्यानंतर स्टेजवर पण लग्न लागल्यानंतर असंच दारुकाम केलं होतं. तर तो व्हिडिओ शूट करायचा माझ्याकडून थोडंसं म्हणजे हे झालं, मल्हारने फोन घेतलेला तर ते इतकं काय मला करता आलं नाही. त्यानंतर त्याच्याच बाजूला एक हॉल होता आणि तिथेही लग्न होतं. तर हे लग्न चालू असताना त्यांचे तिकडचे फटाके फुटत होतं. तर छान असं प्रीवेडिंग शूट केलेलं आहे, तर ते पण दाखवत होते सारखे. तर छान एकदम जुन्या काळचं वगैरे, तर आपल्या जुने जे आहेत त्यांच्या ह्याच्यात पण ते केलेलं खूप छान होतं. पण आहे ना इथं मध्ये ना हे आल्यामुळे ना साऊंड ते इतकं काही व्यवस्थित दिसत नव्हतं, पण थोडं थोडं मी दाखवायचा प्रयत्न केला. अगदी शिवाजी महाराजांचं वगैरे म्हणजे सगळं जे जुने आहेत ना त्या पद्धतीने केलं होतं. खूप छान, अगदी छान नवरा नवरीने मस्त शूट केलं. त्यानंतर आता इथं लग्न लागायची वेळ झालेली आहे, तर थोडीफार भाषणं वगैरे होतात आणि त्यानंतर लग्न लागतं. तर झालं आहे त्या पद्धतीने.
तर आहे ना मी तुम्हाला एक थोडीशी छोटीशी अशी बोधकथा सांगते. तोपर्यंत इकडे लग्न पण लागतं आणि एक छोटीशी बोधकथा मी तुम्हाला सांगत आहे. तर मल्हार कसा उड्या मारतोय बघितलं का? एके दिवशी ना संध्याकाळच्या सुमारास आहे ना शरयू नदीच्या तटावर तीन भावांसह श्रीराम फिरत असतात. तर रामाला बंधू भर बंधू भरतानी म्हटलं, एक गोष्ट विचारू दादा, माता कैकेयीने तुला वनवास मिळावा यासाठी म मंथरे सोबत जे कारस्थान रचलं ते कारस्थान म्हणजेच राजद्रोह द्रोहच नव्हता का? तिच्या या कारस्थानाने एकीकडे राज्याचा भावी राजा आणि त्याच्या पत्नीला चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला आणि दुसरीकडे महाराजा दशरथ यांच्या पुत्रविरहाच्या केवळ कल्पकतेनंच अपमृत्यू झाला. अशा कारस्थानासाठी तू तर मृत्यूदंड दिलाच जात असतो, तर मग तू ही जी तुझी आई आहे अशा कैकेयीला दंड का नाही दिलास? यावर रामचंद्र हसले आणि ते म्हणाले, आता रामचंद्र तर देवांचे देवच ना. तुला माहीत आहे भरता, एखाद्या कुळात जेव्हा चरित्रवान आणि धर्मपरायण पुत्र जन्म घेतो तेव्हा त्याचं जीवन त्याच्या असंख्य पिढ्यातील पितरांच्या अपराधाचं क्षालन करतं. ज्या आईनं तुझ्यासारख्या पुण्यात्म्याला जन्म दिला असेल तिला दंड कसा बरं देता येईल भरता? यावर भरताचं काहीच समाधान झालं नाही. तो म्हणाला, हा तर मोह आहे दादा, आणि राजाचा कायदा मोहापासून मुक्त असायला हवा. तेव्हा दादा तू कृपा करून मला एका राजाप्रमाणे उत्तर दे की तू माता कैकेयीला दंड का नाही दिलास? असं समज की तुला हा प्रश्न तुझा लहान भाऊ नव्हे तर अयोध्येतील एक सामान्य नागरिक विचारत आहे. तर श्रीराम गंभीर झाले. काही क्षण मौन राहून श्रीरामचंद्र म्हणाले, अरे भ हे भरता, आपल्या नात्यातला किंवा जवळचा कोणा व्यक्तीला त्याच्या अपराधावर शिक्षा न करणं हाच या सृष्टीचा सर्वात कठोर असा दंड आहे. माता कैकेयीने आपल्या केवळ एका अपराधाचा खूप कठोर असा दंड भोगला आहे. वनवासात चौदा वर्षात आपण चारही भाऊ आपापल्या जागी राहून त्या काळच्या विपरीत परिस्थितीशी झगडत होतो, पण माता कैकेयी प्रत्येक क्षणाला केवळ आणि केवळ फक्त मरणच अनुभवत होती. आपल्या त्या एका अपराधासाठी तिने आपला पती गमावला, आपले चारही पुत्र ती गमावून बसली, स्वतःचं सर्व सुख सन्मान तिने गमावला आणि तरीही आपल्या हातून घडलेल्या अपराधाच्या सततच्या जाणीवेतून ती कधीच मुक्त होऊ शकली नाही. वनवास संपला तसा परिवार परिवारातील उर्वरित सगळे सदस्य आनंदी आणि सुखी झालेत, पण तिला कधीच समाधान लाभू शकलं नाही. कुठलाही राजा कुणा स्त्रीला यापेक्षा अधिक कठोर दंड काय देऊ शकणार? मला तर सदैव याचंच दुःख होतं की माझ्यामुळेच अकारण माझ्या आईला इतका कठोर दंड भोगावा लागला. रामाच्या नेत्रातून अश्रूच्या धारा वाहत होत्या आणि भरतासह सर्व भाऊ निशब्द होऊन गेले. रामचंद्र पुन्हा सांगू लागले, आणि तिच्या या एका क्षुल्लक चुकीला आपण अपराध तरी का समजायचं भरता? जर मला वनवास झाला नसता तर हे जग भरत आणि लक्ष्मण या भावंडांचं अतुल्य मातृप्रेम, भ्रातृप्रेम अस कसं पाहू शकलं असतं? मी तर केवळ माझ्या माता पित्याच्या आज्ञेचं पालन करायचं म्हणून वनवास भोगला होता, पण तुम्हा दोघांनी तर कुणाच्या आज्ञा नसतानाही केवळ माझ्यासाठी चौदा वर्षाचा वनवास भोगला. माझ्या भाग्यात वनवास नसता तर भावांचे संबंध कसे असायचे जगाला कळलं असतं का? भरताला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळा मिळालं. काहीही न बोलता त्यानं श्रीरामांना प्रेमाभरानं आलिंगन दिलं. राम काही कुठला नारा नाही, राम एक आचरण आहे, एक चरित्र आहे, जीवन जगण्याची एक शैली आहे. जय श्रीराम. तर ह्या गोष्ट ह्या बोधकथेतून मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, ही क म्हणजे अगदी देवांना सुद्धा म्हणजे वनवास चुकलेला नाही आहे. तर चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला, तर आपण सर्वसामान्य माणसं आहेत. तर चला असू द्यात, प्रत्येकाच्या जीवनात चढ उतार हे असतात, तर सगळ्यांना ते भोगावे लागतात आणि ते झेलण्याचे ते किंवा हे करण्याचे देव सगळ्यांना प्रार्थना देव, हीच ईश्वरचरणी माझी प्रार्थना. तर चला, त्यानंतर छान अशी एक बोधकथा मला वाटलं म्हणून मी तुम्हाला म्हण म्हणून दाखवली. तर तुम्हाला आवडली ना तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा कशी वाटली ती. आणि त्यानंतर आहे ना हा छोटासा असा मी एक व्हिडिओ शूट केलेला होता. तर हा आहे रुखवताचा. तर रुखवत हा म्हणजे दिला जातो, तर काय काय दिलेलं आहे तर छान असं पहा, मस्त अशा गोष्टी या त्यांनी छोट्याशा अशा थोड्या थोड्या मस्त दिल्यात, पण खूप छान आहेत. तर असा हा रुखवत दिला जातो. तर छान सुपावर नवरा नवरीचं चित्र. त्यानंतर लाडू जे आपण गोल बनवतो ना, तर ते जरा वेगळ्या पद्धतीचे बनवलेत, खूप छान दिसतात पहा, मस्त पॅकिंग वगैरे त्याचं केलेलं आहे. तर अशीच आपल्या इकडे लग्न होतात आणि खूप छान छान असं आता खूप काय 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 निघालं आहे. तर जुन्यापूर्वी ना पाटी असायची, त्या पाटीमध्ये असं सगळं भरून द्यायचे आणि त्या पाटीला अशी गाठ बांधून ती शिदोरी म्हणजे दिली जायची, म्हणजे ती नवरीसोबत द्यावी लागायची असं होतं. तर हा पितळेचा संसार पहा ना किती छान आहे, म्हणजे अगदी आपण शोकेसमध्ये वगैरे आणि सगळं असं तांबे पितळेचे जवळजवळ बंबापासून भांडे आहे. तर हे ताट वगैरे छान आहे, मस्त. जरा वेगळं काहीतरी युनिक करायला म्हणजे वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप छान. ती चमचे वगैरे सगळं तसंच होतं. तर पहा ना हे पण छान आहे हा बंब आणि अगदी छान आहे त्याचा नळ वगैरे मस्त. तर आवडली मला. आणि स्टीलची जरी भांडी दिली आहे ती पण एकदम डिझाईन वगैरे केलेलं आहे. तर अगदी संसारात लागणाऱ्या सगळ्या म्हणजे अत्यावश्यक वस्तू दिलेल्या आहेत. खूप छान असं आप्पे पात्र, त्यानंतर हे जे हे आहेत भाज्या वगैरे तर ते पण दिलेलं आहे. तर छान मस्त झालं लग्न. त्यानंतर हा ना दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे. तर छान अशी घरच्या घरी इन्स्टंट अशी पाणीपुरी अगदी कमी वेळात आणि अगदी म्हणजे बाहेरचं खाण्यापेक्षा ही अगदी पोटभर आपण ह्याला काही मोजमाप नाही, कितीही खाऊ शकतो. तसं बाहेर म्हणजे लिमिटेड असतं. तर मस्त अशी पाणीपुरी केलेली होती. तर गोड पाणी, तिखट पाणी, त्यानंतर रगडा, कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, परत बारीक अशी शेव झिरो साईज, मस्त अशी पाणीपुरी आम्ही घरी केलेली होती. आणि ह्यांना तिखट पाणी आवडतं आणि आम्ही गोड पाणी, कारण तिखट म्हणजे खूप असं हे होतं. आणि हा छान असा रगडा केलेला आहे. तर पहा सफेद वाटाणा आणि चण्याचा मस्त असा रगडा केलेला आहे. तर मस्त आम्ही आता खाऊन वगैरे घेतलं आणि पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये झालं होतं, पोटभर असं खाल्लं, मस्त अशी झालं होतं. तर चला भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.